मान्य सावे पाटील साहेब आडवे आहेत आडवे आम्ही तुम्हाला कोडल्या राहणार नाही तुम्ही कितीही लोकं पार्टीत घ्या काही करा आरक्षण घ्या मतदान कोणाला काय करायचं हा विषय नाहीये इथं विषय आहे मराठा आरक्षण देत का नाही देतो, देतो। माननीय सन्माननीय श्री छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन इथ शिंदे साहेबांनी शपथ घेऊन हा शपथ दिलेला आहे माननीय महाराज साहेब सकल मराठा समाजाला का छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की मी मराठा समाजाला तो आरक्षण देणार नाही तो पर्यंत बसणार नाही एवढे मूक घेऊन कसे काय का बसले का होता माननीय मनोज चारांगे साहेबांना तुम्ही वापस धाडलं सकल मराठा समाजाला तुम्ही वापस धाडलं हे केवढे मेहनत करून केवढे यांची हाल यांचे हाल अक्षरशी झाले होते यांचे पायच चालत निघले आणि तिथं मुंबईला गेले मुंबईच्या विषयावर जात नाही जाता तुम्ही त्यांना चॉकलेट देऊन वापर धाडलं या सरकारला आम्ही इशारा देतो तर या सरकारने शब्द पाळला नाही रे भाऊ हो। मराठा समाजा सोबत नाही सोबत आपण बोलू एवढे शब्द सांगून माझे मी शब्द संपूर्ण करतो एक मराठा लाख मराठा हिंदू बनेका जिंदाबाद ola sarodev छत्रपती शिवाजी महाराज